बकासुर आणि मथुर शिरंब्याच्या मैदानात पळणार आहेत. आमचे मित्र सहकारी Sandy Yadav यांचा सुद्धा मला फोन आला होता. Sandy Yadav म्हटले की बाबा बकासूर आणि मथुर पळणार आहेत, त्याच्यामुळं तुम्ही जर 31 तारखेला शर्यत केली तर बकासूर आणि मथुर एकत्र पळू शकत नाही. तर नक्कीच मला वाटतंय बकासूर आणि मथुर एकत्र पळतील. मी बकासूरचा पण मालक नाही आणि मी मथुरचा पण मालक नाही, त्याच्यामुळे ते एकत्र पळणार असतील तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे. या निर्णयाला माझ्याशी या निर्णयाचा काही संबंध नाही, कारण सर्जा आणि बकासूर ही वेगळी शर्यत आहे आणि बकासूर आणि मथुर हे 3 तारखेला मैदानात पळणार आहे, त्याच्यामुळे ते दोघे एकत्र पळतील याबाबत सुद्धा तीळ मात्र शंका नाही. कारण माझ्या माहितीनुसार आज मथुर मुंबईला जाणार आहे आणि त्यांचं असं मत आहे की मथुर जर मुंबईला गेला तर परत 3 तारखेला येईल का, तर ज्यांनी शब्द दिला असेल तर तो येईल नाही येईल, एकत्र पळेल नाही पळेल, तो शेवटी मथुरचा प्रश्न आहे, तो बकासूरचा प्रश्न आहे. पण मला वाटतंय 3 तारखेला पळेल आणि या शर्यतीचा आणि बकासूर आणि मथुर एकत्र पळण्याचा काही संबंध नाही. मग आता परत अजून प्रश्न येतो, सर उजवीनं कोण पळणार? आता उजवीनं दोन्ही उजव्या खांद्याचे बैल आहेत, म्हणजे मथुर पण उजवीनं पळतो, बकासूर पण उजवीनं पळतो आणि डावीनं सुद्धा पळतात. मात्र उजवीनं कुणी पळायचं डावीनं कुणी पळायचं हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. ते प्रश्न मालक सोडवतील. या गाडीवर बसणार कोण, आता या गाडीवर बसणार कोण याच्यावरून सुद्धा तर्कवितर्क आहेत. जे आयोजक आहेत तर ते म्हणतात या व्यक्तीला बसणार आहे, काही काही ड्रायव्हर फोन करतात सर मी या गाडीवर बसणार आहे. पण मला वाटतं या गाडीवर जर बसलं तर विठ्ठल नानाच बसावेत, कारण विठ्ठल नानांनी मथुर सुद्धा चांगल्या पद्धतीनं चालवलं आहे, बकासूर पण चालवलं आहे, त्याच्यामुळे या दोन्ही बैलांची त्यांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहेत. शेवटी दोन्ही बैलगाडी मालक ठरवतील कोणाला बसवायचं आणि कोणाला नाही. त्याच्यामुळे 3 तारखेला हे दोघे एकत्र येतील अशी मला आशा आहे आणि नक्की येतील. अजून 3 तारीख खूप पुढं आहे आणि जर एकत्र आले नाहीत तर वैयक्तिकरित्या मला दोषी ठेवू नका, कारण बरेच जण म्हणतात की जर 3 तारखेला बकासूर मथुर एकत्र पळाले नाही तर त्याला तुम्ही जबाबदार असाल. याला मी कसा जबाबदार असेल रे? मी मथुरचा मालक आहे का? नाही. मी बकासूरचा मालक आहे का? नाही. त्याच्यामुळे व्यक्तिगतरित्या याच्यामध्ये मला दोषी ठेवू नका, कारण बरेच जण म्हणतात सर तुमच्यामुळे मथुर बकासूर एकत्र पळणार नाहीत. तर माझी विनंती आहे की शेवटी तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी एकत्र पळायचं का नाही. मात्र Sandy Yadav यांनी चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे, ते नक्कीच दोन्ही बैलांना एकत्रित पळवतील. त्या पॉझिटिव्ह गोष्टी करतायत आणि त्यांना आमची साथ आहे. आम्ही सुद्धा बकासूर आणि मथुर एकत्र पळावे याच्यासाठी नेहमी प्रयत्नशील आहेत आणि आहोत. त्याच्यानंतर ना पुढचा प्रश्न, आज डोर्लेवाडीला मैदान होतंय.
डोर्लेवाडीला सुंदर असं मैदान होतंय आणि या मैदानामध्ये सप्तहिंद केसरी भारत आणि सप्तहिंद केसरी सुंदर एकत्र पळणार आहेत. भारत आणि सुंदर हे एकत्र पळणार असल्यामुळे खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्राची लाडकी जोडी तुम्हाला पुन्हा एकदा एकत्र पळताना पाहायला मिळेल. आणि काय आहे की भारत आणि सुंदर पळावेत ही बऱ्याच लोकांची इच्छा होती, तर मांगडे तात्यांनी, त्याच्यानंतर किरण आप्पांनी एक सुंदर असं पाऊल उचललं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीनं भारत आणि सुंदर ही महाराष्ट्राची लाडकी जोडी एकत्र पळावी ही इच्छा. तर थांबतो, नक्कीच भेटू 31 तारखेला कडावला आणि आज या बनपुरी मैदानात सर्जाला पळताना पाहायलासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.